राज्यातील धार्मिक क्षेत्रात नियोजनबद्ध मांडणी आणि आखणी असलेल्या सामाजिकतेच्या बरोबर विविध क्षेत्रातील उल्लेखनीय व नेत्रदीपक प्रगतीची वाटचाल करीत असलेल्या श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या 37व्या वर्धापन दिन आणि श्री गुरूपोर्णिमा उत्सवानिमित्त न्यासाचे संस्थापक अध्यक्ष जन्मंजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मसंकीर्तन व सांस्कृतिक या कार्यक्रमाचे यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असून दिनांक 11 जुलै ते 21 जुलै 2024पर्यंत आयोजन करण्यात आल्याची माहिती न्यासाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
एक 11 जुलैला नक्षत्रांचे देणे पंडितजी हृदयनाथ मंगेशकर यांचा कार्यक्रम आहे आणि 12 जुलैला स्वर आर्या म्हणून प्रसिद्ध भक्तिगीत सादर करते आपलं कुमारी आर्या आंबेकर
एक भाव मैफिल.
यांचा कार्यक्रम आहे. आणि त्यानंतर 13 जुलैला खेळ मांडियाला म्हणून जसं होम मिनिस्टर होतं त्या पार्श्वभूमीवर आदेश बांदेकर यांचा खेळ मांडियाला म्हणून खास महिलांसाठी कार्यक्रम आहे. आणि 14 जुलै रोजी कन्नड कार्यक्रम आहे संगीत संजय म्हणून. यामध्ये कन्नडा म्हणजे कर्नाटकातील प्रसिद्ध निवेदिका अनुश्री आणि त्यांचे सहकारी येणार आहेत. 15 जुलै रोजी ख्यातनाम व्याख्याते प्राध्यापक नितीनजी बानगुडे पाटील यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम आहे छत्रपती संभाजी महाराज या विषयावर. आणि 16 जुलै रोजी आपले प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज देशमुख यांचा कीर्तन दिनाचा कार्यक्रम आहे. आणि 17 जुलै रोजी हास्य जत्रा हा कार्यक्रम आहे, जो टीव्हीवरती दिसतो ते तोच कलाकार सगळे इथं येणार आहेत.
सोनी चॅनल
आणि 18 जुलैला प्रसिद्ध गायक महेश काळे यांचा गायनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. 19 जुलै रोजी संस्कृती बालगुडे यांचा भक्तिरंग म्हणून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि 20 जुलै रोजी निपाणीचे स्वर भक्तीचे उमटले हा आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे. या सगळ्या कार्यक्रमाचा अक्कलकोट व भागातील लोकांनी लाभ घ्यावा एवढी सगळ्यांना नम्र विनंती.